नमस्कार, shasan nirnay या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात महत्त्वाची अपडेट म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना दसऱ्यापूर्वीच मिळणार आनंदाची बातमी. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार आहोत. तर चला, आजची ही अपडेट सविस्तरपणे समजून घेतला सुरू करूया. दसऱ्यापूर्वी मध्य रेल्वे कर्मचाऱ्यांना बोनसची मोठी बातमी येऊ शकते. ऑल इंडिया रेल्वेमॅन फेडरेशनचे सरचिटणीस श्री गोपाल मिश्रा यांनी 2023-24 साठी रेल्वे कर्मचाऱ्यांसाठी उत्पादकता लिंक बोनसची नोशनल सॅलरी सिलिंग काढून टाकण्याची मागणी केली आहे. रेल्वे कर्मचाऱ्यांना दरवर्षी दसऱ्यापूर्वी बोनस मिळत होता, मात्र आतापर्यंत तो अंदाजे 7,000 रुपये पगारावर आधारित होता. अंदाजे वेतन मर्यादा हटवण्याची मागणी. ARFने म्हटले आहे की रेल्वे कर्मचारी कठीण परिस्थितीत काम करतात, विशेषतः दुर्गम भागात जिथे मूलभूत सुविधेचा अभाव आहे. अशा परिस्थितीत त्यांची मेहनत आणि योगदान ओळखून त्यांना योग्य पगाराच्या आधारे बोनस मिळायला हवा. सध्या त्यांना अंदाजे पगाराच्या आधारे बोनस दिला जात आहे, जो योग्य नाही. सातव्या वेतन आयोगानुसार बोनसची मागणी. अलीकडेच रेल्वे कर्मचाऱ्यांच्या एका गटाने केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांना सहाव्या वेतन आयोगाऐवजी सातव्या वेतन आयोगावर आधारित वार्षिक PLB मोजण्याची विनंती केली. इंडियन रेल्वे एम्प्लॉईज फेडरेशनचे राष्ट्रीय सरचिटणीस सर्वजित सिंग म्हणाले की PLBची गणना दरमहा 7,000 रुपये किमान वेतनाच्या आधारावर केली जाते, तर 2016 पासून लागू असलेल्या सातव्या वेतन आयोगाअंतर्गत किमान वेतन 18,000 रुपये आहे. बोनसची गणना बदलण्याची मागणी. IREFने सरकारला रेल्वे कर्मचाऱ्यांना PLB समतुल्य 78 दिवसाच्या पगाराची विनंती केली आहे, जे सध्या 17,991 रुपये आहे. परंतु ही गणना सध्या 7,000 रुपये पगाराच्या आधारावर केली जात आहे, जी कर्मचाऱ्याच्या वास्तविक कमाईचे खरे प्रतिनिधित्व नाही. किमान मूळ वेतन 18,000 रुपये असल्याने 78 दिवसाचा बोनस 46,159 रुपये असावा. बोनस मोजणीवरून वाद. या वर्षी भारतीय रेल्वेने गेल्या वर्षी 1312 मेट्रिक टनच्या तुलनेत 1591 मेट्रिक टन विक्रमी मालवाहतूक केली, जे कर्मचाऱ्यांच्या कठोर परिश्रमाचे प्रतिबिंब करते. मात्र अर्थ मंत्रालयाच्या दबावाखाली रेल्वे बोर्डाने बोनसचे दिवस 76 दिवसपर्यंत कमी करण्याचा प्रस्ताव ठेवला होता. AIRFच्या तीव्र विरोधानंतर अधिकाऱ्यांनी 78 दिवसाचा बोनस देण्याचे मान्य केले. आता AIRFने रेल्वे कर्मचाऱ्यांना अंदाजी मर्यादा काढून टाकण्यासाठी एकत्र येण्याचे आवाहन केले आहे आणि PLBची गणना वास्तविक पगाराच्या आधारावर केली जावी असा आग्रह धरला आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.